महाविकास आघाडीत उत्तम समन्वय आहे, सर्व काही ठीक सुरू आहे. कुस्तीच्या आखाड्यातला महाराष्ट्र केसरी राजकारणाच्या आखाड्यात आलाय. पैलवान चंद्रहार पाटील यांनी आतापर्यंत मॅटवरची कुस्ती केली, पण आता मातीतल्या माणसांसाठी कुस्ती करायची वेळ आली. आम्हाला खात्री आहे की तुम्ही मातीत डबल महाराष्ट्र केसरी झालात, आता माणसांसाठी येणाऱ्या मैदानात केसरी व्हाल, असे मत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील यांनी केले. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची सांगली लोकसभेची उमेदवारी घोषित झाल्यानंतर सांगलीत प्रथमच शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकारी मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून बानुगडे पाटील हे बोलत होते. यावेळी चंद्रहार पाटील, जिल्हा प्रमुख संजय विभुते यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना नितीन बानुगडे पाटील म्हणाले, महाविकास आघाडीत उत्तम समन्वय आहे, सर्व काही ठीक सुरू आहे. काय असेल ते वरिष्ठ पातळीवर बघून घेतील. आपण आता तयारीला लागायचे आहे. आपली सुरुवात चांगली आहे, त्यामुळे आपण शिवसेनेचा भगवा फडकवणारच. पक्षप्रमुखांनी आपल्याला जे संकेत द्यायचे आहेत ते दिले आहेत, त्यामुळे आपण आता जोरदार तयारीला लागले पाहिजे. चंद्रहार ही तुमची वैयक्तिक लढाई नाही, तर ही परिवर्तनाची लढाई आहे. आता सांगली जिल्ह्यातून परिवर्तन करण्यास सुरुवात करू, अशी आशा त्यांनी यावेळी बोलून दाखवली.
परवा मातोश्रीवर महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहारजी पाटील यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी त्यांना लोकसभा संघटक पदाची जबाबदारी दिली. सांगली जिल्ह्याच्या लोकसभेचे संघटक म्हणून त्यांची नियुक्ती झाल्यामुळं सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं त्यांचा स्वागत सत्कार सोहळा व्हावा आणि सांगली जिल्ह्याचे सगळे पदाधिकारी आणि पैलवान चंद्रहारजी पाटील हे एकत्र थोडंसं बसून विचारविनिमय व्हावा या दृष्टीनं आजचा हा मेळावा आयोजित केला होता.
कोल्हापूरच्या बदल्यामध्ये सांगलीची लोकसभा जागा हे ठाकरेच्या शिवसेनेच सोडली आहे अशी चर्चा आहे.
नाही, एकूण काय आता हे सगळे प्रश्न वरिष्ठ पातळीवरचे आहेत. साधारणपणे महाविकास आघाडीचे वरिष्ठ समन्वयाचे नेते या संदर्भात बोलू शकतील. आम्ही ग्राउंडवर काम करणारे शिवसैनिक आहोत, त्यामुळं पक्ष जो आदेश देईल त्या पद्धतीनं आम्ही काम करू.
असं जरी असलं तरी काँग्रेस देखील आग्रही आहे. आज काही काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या भेटीसाठी गेले आहेत आणि ही जागा काँग्रेसकडेच राहावी अशी त्यांनी जी ठामपणे भूमिका घेतली.
नाही नाही मुळात तो प्रश्नच नाही. महाविकास आघाडीची चर्चा या संदर्भातली सुरू आहे. पैलवान चंद्रहारजी पाटील यांच्या प्रवेशावेळी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना जे संकेत द्यायचे ते दिलेले आहेत आणि त्याच्यानुसार आम्ही कामाला लागलेलो आहे. बाकी महाविकास आघाडीची चर्चा हे तर चालूच राहील आणि जो महाविकास आघाडीचा निर्णय असेल तो आम्हाला सगळ्यांनाच मान्य असेल.
म्हणजे उद्धव ठाकरेंनी जे संकेत दिले ते लोकसभा लढवण्याचे असतील.
लोकसभा जागा जी आहे सांगलीची ती लढवण्याचे संकेत असतील ना?
नाही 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 शिवसैनिक निवडणुकीपुरता कधीच काम करत नाही, तो बारा महिने कामच करत असतो. त्यामुळे निवडणुका आली म्हणून शिवसैनिक आता कामाला लागला अशातला भाग नाही, काम चालूच आहे. खरं तर आज एकूणच सगळी परिस्थिती बघितली तर ही निवडणूक काय फक्त शिवसेनेची, काँग्रेस राष्ट्रीय देशाची निवडणूक आहे, ही उद्याच्या पिढ्यांच्या भविष्याची निवडणूक आहे, ही हुकुमशाहीच्या विरोधातली निवडणूक आहे. त्यामुळं निश्चितचपणे ह्याची तयारी करणं, त्याच्यासाठी सर्वसामान्य माणसांपर्यंत जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. शिवसेना ते काम करते.
बाळासाहेब बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे की एक मिनिट एक मिनिट बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की चंद्रहारचा राजकीय बळी यात दिला जाऊ शकतो. त्या दृष्टिकोनातून त्यांनी देखील आता सावध होण्याची भूमिका घ्यावी असं बाळासाहेब आंबेडकरांचं म्हणणं.
नाही, त्यांचं वक्तव्य मी काही तसं ऐकलेलं नाही, पण एकच गोष्ट सांगतो की शिवसेना शब्द पाळणारी संघटना आहे निश्चितपणे.